असली चेहरा तो सब डर जाएंगे मुझे. सभी को ऐसे लगता है कि मैं बहुत अच्छी हूँ. मेरे भोलेपन पे जाना मत किसी ने.
समझ गए?
गुड न्यूज देणार आहे, गुड न्यूज.
एवढ्या लवकर नको द्या.
तर आता ह्या घरातून आम्ही जाणार आहे, त्याच्यामुळं आम्हाला भरपूर व्हिडिओ शूट करायचे होते आणि हे व्हिडिओ शूट करणं झालेले आहे. आणि हे सर्व प्रोडक्ट मला मिशोच देतो आणि मिशोचेच माणसं येतात आणि ते सर्व प्रोडक्ट घेऊन जातात. तर अजून एक मोठी गुड न्यूज तुम्हाला द्यायची आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
बापा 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 बापा, कपडे बाई की दुकान आहे कपड्याची.
आज मनीषाची एक गुड न्यूज देणार आहे मी तुम्हाला, माहिती आहे काय? गुड न्यूज देणार आहे, गुड न्यूज.
एवढ्या लवकर नको द्या.
जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार. बरं मनीषा, लोक मला विचारतात काय मनीषाला काय महिना देता म्हणे तुम्ही?
काय? सांगत कोण नाही. मनीषाचे महिना जर तुम्हाला
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर भरपूर दिवसाचे ब्लॉग पेंडिंग होते जे की मी आता अपलोड करत आहे.
नाही.
ते तर दिसलंच नाही, त्या ब्लाऊज हरवलं ना.
हो ना, किती चांगलं ब्लाऊज.
हे एवढी आहे म्हटलं, हिनं माहिती आहे त्या दिवशी पार्सल घेतलं आणि हारून टाकलं. सांगा, जास्त बोललं तर मग म्हणजे मोहिनी ते भांडते माझ्या संग.
नाही, तशी तुम्ही लई बोलून राहिले इतक्यात.
झालं ना आता तुझे काम, बरोबर आहे ना? झालं ना तुझे काम आता. हिनं माहित आहे, मी सांगतो तुम्हाला थोडा वेळ थांबा फक्त. लोक म्हणतील मग इसके लिए आई थी मनीषा आपके इधर, ऐसा बोलेंगे लोग तुझे, फिर क्या बोलेंगे तू? हा.
जे म्हणायचं ते म्हणू द्या.
बस जायचे आकर, गोष्टी कमी कर.
लिंक द्या म्हणते बा, कोणतरी म्हणते.
कायची लिंक पाहिजे? लिंक तिकडेच भेटतात. त्याच्यासाठी मी ओ अजून एक साडी राहिली तुला म्हणूनही आली तरी काही राहिलं काय पाय म्हणून.
बापरे, कायचा फटाका.
तर आपण हा झालं ना त्याचं, आधी ना रिटर्नची ऑर्डर त्याची बरं झालं काल करून घेतलं.
तो ड्रेस देऊन राहिले काय?
तर फ्रेंड्स, हे आपल्याला मिशोकडून येत असतात आणि आता त्यांचं रिटर्नची ऑर्डर आलेली आहे, म्हणजे ते मिशोवालेच पाठवतात त्यांना, आपल्याला काही नाही करावं लागत. म्हणून म्हणतो सोशल मीडियावर चांगल्या पद्धतीने काम करा, आपापल्या रस्त्याने चला, कुणाला त्रास देऊ नका. तुम्ही जर कोणाला त्रास दिला नाही ना तर देव पण तुम्हाला कधीच त्रास देत नाही. राहिले हे आपले नातेवाईक त्रास देणारे, तर हे तर बरं आपल्यावर जळणारे असतात म्हणून त्रास देतात. यायचा जास्त लोड मी घेत नाही, तुम्ही घेऊ नका. कारण मला की नाही आता स्वामींनी एवढं स्ट्रॉंग केलेलं आहे की ना मी ना पोलिसाले घाबरत, ना मी कोर्ट कचेरीले घाबरत, ना मी लोकाईले घाबरत, ना मी नवऱ्याले घाबरत, ना आता मी कमेंट करणाऱ्याला घाबरत.
मग याचं उदाहरण कोण आहे?
याचं उदाहरण मीच आहे,
म्हणजे सरळ मार्गाने चालणाऱ्याले सगळं भेटते, त्याचं उदाहरण कोण आहे?
मीच आहे Mohini Hajare. सांग ना तू, एवढे लोक मागं
मला वाटलं माया नाव घ्या तुम्ही.
घेतो ना, थांब ना दिये. हो हो थांब आता मराठी माणूस आला.
मी येऊ काय?
तर तुम्हाला गोड बातमी जी ऐकायची आहे ती मनीषाच्या बाबतीतलीच आहे. तर इथं ना सकाळ झाली होती आणि आता मला पटकन रूम वगैरे करायची आहे, त्याच्यामुळं माझ्याकडे जे कोणते पार्सल होते तर मी मिशोसोबत काम करतो तर तेच लोक म्हणजे पार्सल पाठवतात. जर आपल्याला कोणतं पार्सल आवडलं तर ते आपण ठेवून घेतो आणि बाकीचे ते पार्सल घेऊन जातात. परंतु आपण जर पार्सल ठेवलं तर त्याचे पैसे आम्हाला पे करावं लागते. बाकी ना आमच्या इथं हे काम सुरू आहे लाईनचं आणि इथं जे पार्सल घेणारा होता ना तो आलेला होता, तर त्याला मी पार्सल वगैरे दिलेला आहे. तर आता तुम्ही विचारणार की मनीषाच्या बाबतीतली गुड न्यूज काय आहे, तर आमची ना दोघींची खटका खटक दिवसभर होत राहते. दिवसभर आम्ही भांडतो, लढतो, काय काय करतो ते आमचं आम्हालाच माहिती आहे, पण आम्ही त्याचा कधीच ब्लॉग करत नाही. म्हणजे अक्षरशः कधी कधी मी मनीषावर रागवते, ती पण माझ्यावर रागवते, परंतु आम्ही ते शूट करत नाही आणि आम्ही सांगत पण बसत नाही.
असली चेहरा तो सब डर जाएंगे मुझे. सभी को ऐसे लगता है कि मैं बहुत अच्छी हूँ. मेरे भोलेपन पे जाना मत किसी ने, समझ गए?
मॅड एखाद्याला अटॅक आणून देशील ना. तर चला तुम्हाला सगळ्यात अगोदर गुड न्यूज सांगूनच देते काय आहे ते. तर तुम्हाला माहिती आहे की मी मिशो वगैरे सोबत काम करते, तर त्याच मिशोचं काम फायनली आता मनीषाला सुद्धा मिळालेलं आहे आणि ती सुद्धा मिशोचे व्हिडिओ टाकणार आहे.
Hello, welcome back my channel Mohini की दुनिया. आता कोणत्या याच्यावर जाणार हा व्हिडिओ मी आता सांगू शकत नाही, परंतु welcome back to my channel. आता तर तुम्ही म्हणणार तर आता पहिल्यांदा मी आज टावेल गुंडाळून व्हिडिओ केला बरं, काही कोणाची कॉपी वगैरे नाही, सहज आता व्हिडिओ म्हणजे बसलेली आहे आणि इथं मॅडमने स्वयंपाक केलेला आहे.
भूक लागली आम्हाला.
कसं आहे ना, जो व्यक्ती सत्याच्या मार्गावर चालतो ना त्याला न मागता भरपूर काही गोष्टी मिळत असतात. तिने मला भरपूर हेल्प केली, म्हणजे माझे प्रोडक्ट चा रिव्ह्यू देण्यासाठी, कोणत्या साडीवर काय वेअर करायचं, कसं वेअर करायचं त्या बाबतीत. परंतु तिने मला कधीच असं म्हटलं नाही की ताई तुम्ही ज्यांच्यासोबत काम करता त्यांना माझी ID द्या, त्यांना माझा नंबर द्या किंवा मला त्यांचा नंबर द्या. परंतु तिने असं कधीच काहीच बोलली नाही. परंतु मी एकदाच त्या मॅडमसोबत बोलली होती आणि कुणास काय ठाऊक तिला पण कॉल आलेला आहे आणि तीसुद्धा आता मिशोसोबत काम करणार आहे. त्याच्यामुळे मी तिला सजेशन दिलं आणि त्या मॅडमनी पण सांगितलं की जेवढ्या दिवस तुम्ही म्हणजे या मॅडमकडे आहे तेवढ्या दिवस या मॅडमचा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही त्या प्रोडक्टचा व्हिडिओ तुम्हीसुद्धा करा आणि तुमच्या IDला टाका. तसं तिला तुम्हाला सांगितलेलं आहे की फॅमिली बॅकग्राऊंड तिचं खूप छान आहे, तिला या गोष्टीची गरज नाही आहे. परंतु मग मी तिला सांगितलं की तुझ्याकडे या सर्व गोष्टी आहेत तर तूसुद्धा म्हणजे जॉब न करता या प्लॅटफॉर्मवर छान काम करू शकता आणि तिच्यामध्ये ते गट्स आहेत, तर तीसुद्धा आता मिशोसोबत काम करणार आहे. ही तुमच्या सगळ्यांसाठी गुड न्यूज आहे आणि तिच्यासाठी सुद्धा खूप छान बातमी आहे आणि मलासुद्धा खूप छान वाटलं हे ऐकून की चला तिलासुद्धा हे काम मिळालेलं आहे.
तर या साडीवरचा माझा शूट आटोपलेला होता. आणि आता आज तुम्हाला माहिती आहे घरात जे वातावरण आहे त्याच्यामुळं माझं कुठंही मन लागत नाही आहे, त्याच्यामुळे मी तर आज शूट करणार नव्हती. मग मी तिला सांगितलेलं होतं की चल हे प्रोडक्ट आता म्हणजे पाठवण्याच्या अगोदर तू सुद्धा याचा व्हिडिओ शूट करून घे. तर मी आज फक्त बसलेली होती आणि तिचा व्हिडिओ शूट तिनेच घेतलेला आहे. तीच स्वतःचा व्हिडिओ शूट घेते, तीच एडिटिंग वगैरे करते आणि माझेसुद्धा व्हिडिओ सध्या इथं ते आहे तर तीच एडिट करत असते मग तर कपड्यांचे. तर राहिला प्रश्न आता मिशोसोबत काम करायचा, तर आम्ही मिशोसोबत काम करतो. तर त्याचे जे काही म्हणजे प्रोडक्ट आहे ना, तर ते प्रोडक्ट मिशोवालेच पाठवतात आणि 10 ते 12 दिवसांनी ते त्यांचा माणूस पाठवतात आणि तो ते सर्व प्रोडक्ट सर्व घेऊन जातो, आम्हाला एकही रुपया द्यावा लागत नाही. तर त्याच्यामुळे सांगायचं एक तात्पर्य आहे की कोणालाही जळू नका, कोणाची बरोबरी करायला बघू नका, तुमचं चॅनल तुमच्या पद्धतीने हाताळा, त्याच्यासाठी गैरमार्गाचा अवलंब करू नका. कारण जो चुकीच्या मार्गाने जातो ना त्याला लवकर मिळते सर्व, परंतु तेवढ्याच वेगाने ते परतसुद्धा चाललं जाते. आणि जो सत्याच्या मार्गाने चालतो ना त्याच्या आयुष्यात कितीही अडचणी येऊ द्या, परंतु देव त्याची साथ कधीच सोडत नसतो. हे मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते. मान्य आहे, भरपूर लोकांना वाटत असेल की मी असं केलं तसं केलं म्हणून मला हा कर्मा रिटर्न आलेला आहे, जे ब्लॅ ब्लॅ जे काही बोलत असतील ते काही, परंतु मी कोणाकडेही लक्ष देत नाही, कारण मला माहिती आहे मी कोणाचंही वाईट केलं नाही. होईन तोवर मी प्रत्येकाचं चांगलंच केलेलं आहे, ते भावाचं असो भावजाईचं असो कोणाचंही असो, मी चांगलंच केलेलं आहे. हा जर वाद सध्या जो माझ्या घरात सुरू आहे तो वाद जर माझ्याच्याने असता किंवा मी माझ्या भावाच्या घरात राहत असती, जर माझा भावजायांना कोणाला त्रास असता तर मी एक्सेप्ट केलं असतं की हो माझ्यामुळे यांचा संसार उद्ध्वस्त होत आहे, परंतु यांच्या संसारात माझं काहीच म्हणजे हेच नाही आहे, म्हणजे काही माझं घेणं देणंच नाही आहे. उलट प्रत्येक वेळेस मी यांना मदत केली आहे आणि त्याचं फळ मला हे मिळालेलं आहे. मनीषाची व्हिडिओ वगैरे शूट करणं झालेले होते, तर मी बेड वगैरे टाकून घेतला, खिचडी वगैरे आम्ही करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आता जेवण करायला बसलेलं आहोत. तुम्ही पण जेवण करायला या पटापट. तर असं आहे, तुम्हाला ही गुड न्यूज ऐकून कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आता इथं मनीषा जेवण करायला बसलेली आहे, परंतु तिच्या आईचा कॉल चालू होता, तर ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. चला फ्रेंड्स, तर आता आम्ही झोपणार आहोत. मनीषा लय रडत आहे बघा, एवढी टेंबलून आली, एवढी टेंबलून आली, जसं काही लग्न ठरलं तुया.
हॅलो. मम्मी अडूनच साडी पटापटा पटापटा.
तर चला, आज काही एवढं विशेष नाही झालं, म्हणजे असं खूप झोप येत आहे आता, कारण 2-3 दिवस झाले कार्यक्रम कार्यक्रम चालू आहे आमच्याकडे, म्हणजे तोच राडा तोच राडा.
उठलं बोलले तू ना तुझे शुगा नाही.
तर ड्रिंक करून येणे आणि हे करणे, तर त्याच्यामुळं कसं होत आहे, आमच्या काही झोपा होत नाही आहे, म्हणजे झोपच नाही होत आहे. तरी मी उठल्यानंतर मनीषाला तरी झोपू देत असते 9-10 वाजेपर्यंत, तिला काही मी लवकर उठत नाही. परंतु आज तर मला एवढी झोप येत होती, परंतु त्या कोमलताई ज्या आहेत, ज्या अपंग आहेत, त्यांच्यासाठी मी थोड्या वेळ लाईव्ह घेतली. आणि कसं आहे, आपण इथं मीडिया म्हणजे कितीही दुःखी असलो ना तरी लोकांना हसरा चेहरा पाहायला आवडतो किंवा हसणंच आवडतो. परंतु माझ्या आयुष्यात का असं होत आहे किंवा म्हणजे मीठ अळणी आहे की मला लोक म्हणजे कोणाला मदत करणे माझ्या हे म्हणजे ज्याला मदत केली त्याच्यानंतर असं होतं, काही करत नाही आहे. तर जाऊ द्या, हे पण प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात येतो आणि जातो तर काहीतरी शिकवूनच जात असतो. हा धडा प्रत्येकाने शिकला पाहिजे माझ्यापासून की तो तो रक्ताचा असो किंवा कोणी असो, तुम्ही कितीही मदत केली त्याच्यावर आल्यावर तो सोडत नसते तुम्हाला. आणि
आणि
तुम्हाला पण माहीत आहे, मी व्हिडिओ नेहमी टाकलेले आहेत प्रत्येकाचे, आणि ते व्हिडिओ टाकले म्हणून बरंच झालं, जेणेकरून हे झालं. तर आज तर म्हणजे ज्या व्यक्तीला मी कानातले दिले होते घर बांधायला, बरोबर, त्या व्यक्तीने डायरेक्ट म्हटलं, मी नव्हतं म्हटलं तुम्हाला तुमचे कानातले द्या, तुम्ही आम्हाला पैसे द्या, आम्ही घर बांधतो. म्हणजे ज्याचं करावं भलं तो म्हणते माझंच खरं. ओके, म्हणजे समोरच्याला मदत करून आम्ही चुकी केली असं त्याचं म्हणणं आहे. सो असो हरकत नाही, तेवढ्या पैशाने काही कमी जास्त होत नाही मी असं समजणार. मी माझ्या मुलांच्या अंगावरून ओवाळले तेवढे पैसे आणि गरिबांना दान दिले. कसं कोणाला खाऊ घातलेलं दिलेलं कधीच मी काढत नसते, परंतु असे असे लोक जे वागतात ना त्याच्यामुळं मी ते काढायला मजबूर होऊन जाते, बरोबर.
मला पाहिजे.
तर असो, हे कसं झालेलं आहे, नवऱ्याचा फायदा उचललेला आहे यांनी, यांचा फायदा उचललेला आहे नवऱ्याने. नवऱ्याला जर मदत मागितली तर तो आज तर मदत करीन, पण उद्या चालून म्हणणार हां तुझा भाऊ तर असा म्हणत होता, तुझा भाऊ तर तसं म्हणत होता. आणि त्याचे कारनामे पाहिले म्हणून हे लोक बोलत आहे, तुझा नवरा असा, तुझा नवरा तसा. म्हणजे सगळ्या याच्यामध्ये पिसिंग पिसिंग कोणाची होती, होत आहे माझी. तरी याच्यातून सुद्धा मी मार्ग काढणारच आहे, लवकरच काढणार आहे. कारण बघू, आज माझ्या मोठ्या भावानं सांगितलेलं आहे की घराचं फायनल होणार आहे आणि घराचं फायनल झालं की मग नक्कीच आपण ठरवूया. परंतु एक तर डिसिजन मी पक्का घेतलेला आहे की मी इथं राहणार नाही आहे. बस, माझा जरी इथं प्लॉट आहे त्याची मी नोंदणी वगैरे करून घेते आणि म्हणजे कुंपण म्हणतात ना ते घालून घेते. आणि या सिटीमध्येच आम्ही राहणार नाही, मोठ्या सिटीमध्ये जाणार आहोत, ट्रान्सफर होणार आहोत मुलांबाळांसहित आणि आईसहित. ठीक आहे. तर त्या सिटीचं नाव सध्या म्हणजे आता मला तिथं जाऊन पहिले घर दार किंवा आपल्याला तिथं राहायचं असेल तर फ्लॅटचं असं माझं थोडंसं सुरू आहे. कन्फर्म झाल्यानंतर किंवा घेतल्यानंतर लवकरच मी तुमच्यापर्यंत ती माहिती शेअर करणार आहे. तर असं आहे, अजून माझ्या आयुष्याला नवीन सुरुवात होणार आहे, मोठं वळण घेणार आहे माझं आयुष्य, की त्या त्या आयुष्यात फक्त माझे दोन मुलं आणि माझी आई आणि मीच तुम्हाला दिसणार आहे, ना माझे कोणतं रिलेटिव्ह दिसणार आहे.
आणि ना माझा तुम्हाला नवरा दिसणार आहे. एकदा मी तिकडे गेली त्या सिटीमध्ये की मग मी इथे पुन्हा येणार पण नाही आहे, एवढं मी स्वतःला हे समजून सांगितलेलं आहे. पुढची प्लॅनिंग तर सध्या मी तुम्हाला आता सांगू शकत नाही, पण बघू अजून आयुष्य आपल्याला काय दाखवते. ओके, तर चला बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. झोपा, स्वस्थ राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.